नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की पावसाचा खंड हा संपलेला आहे. आपण 8 तारखेचा अंदाज आज बघणार आहोत, कारण आपण दुसऱ्या आठवड्यामध्ये प्रवेश करतो आणि आपण सांगितलं होतं की 6 तारखेपर्यंत साधारण म्हणजे काही जुलैमधले आणि काही ऑगस्टमधले दिवस मिळून तो खंड होता. आता तो खंड संपला आहे आणि आपण आता पावसाच्या दिवसांमध्ये आलो आहोत. हा आठवडा सध्या 8 तारखेपासून 14 तारखेपर्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे. काही ठिकाणी तो जोरदार मुसळधार पण असेल. तर पाऊस हा 15 तारखेपासून पुढे 20 तारखेच्या दरम्यान किंवा 21-22 तारखेपर्यंत अधिक तीव्र स्वरूपात असण्याची शक्यता आहे. सध्या आपण जर या उपग्रही छायाचित्रामध्ये बघितलं तर महाराष्ट्रात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं अनुकूल वातावरण तयार झालं आहे. आता ही आपण जर उपग्रहीय छायाचित्राची इमेज बघितली तर आपल्याला या ठिकाणी स्पष्ट दिसतंय की महाराष्ट्रात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि हा एक स्थानिक स्वरूपाचा कमी दाब आहे. त्यामुळे ही एक सिस्टम आहे आणि जी महाराष्ट्रावर, तेलंगणावर आणि उत्तर कर्नाटकावर, छत्तीसगड, ओरिसावर प्रभावी आहे. आपण 8 तारखेपासून स्कायमेटचा अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये उद्या पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि एक स्थानिक कमी दाब महाराष्ट्रात विकसित झाला आहे. मात्र 9 तारखेला हा पावसाळी अंदाज काही अंशाने कमी जरी झाला तरी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. 10 तारखेला हे प्रमाण कमी होईल. 11ला थोडं पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भात पावसाची शक्यता राहील. 12 तारखेला पूर्व विदर्भात पावसाची शक्यता, 13 तारखेलाही पूर्व विदर्भातच पावसाची शक्यता आहे. 14 तारखेला देखील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं सर्वत्र पाऊस वाढणार आहे. 15 तारखेला देखील महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पावसाची शक्यता आहे. 16 तारखेपासून कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात असण्याची शक्यता कायम आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकणात मुसळधार पाऊस होईल. महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज 17 तारखेला कायम आहे. स्कायमेटने 18 तारखेलाही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता महाराष्ट्रात वर्तवली आहे. महाराष्ट्रात 19 तारखेला देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज कायम आहे.
20 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम असून मुसळधार पाऊस महाराष्ट्रात होऊ शकतो. 21 तारखेला हे वातावरण थोडं उत्तरेला जरी सरकलं तरी महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कायम आहे. बंगालच्या उपसागरात पुन्हा कमी दाब निर्माण होण्यासाठी देखील वातावरण अनुकूल आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, जी काही भीती बऱ्याच अभ्यासकांनी व्यक्त केलेली होती की पाऊस कमी होईल ऑगस्टमध्ये, तो अंदाज आपण खोडून काढला होता आणि ऑगस्टमध्ये आपल्याला चांगला किंवा इतर महिन्यांच्या तुलनेत अधिक पाऊस होताना दिसेल. खंड संपला आहे, दक्षिणेकडून महाराष्ट्राच्या पावसाला सुरुवात झाली आहे. आजही मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर आहे. उद्या देखील म्हणजे एकूण 9 तारखेला देखील महाराष्ट्रात संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पावसाचं प्रमाण वाढणार आहे. तीच परिस्थिती 10 तारखेला देखील जेएफएस मॉडेलने व्यक्त केली आहे. 11 तारखेला थोडं दक्षिणी भागातच पावसाचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण विदर्भ आणि कोकणात पावसाचा अंदाज आहे. थोडा विदर्भ, मराठवाडा आणि कोकणात पावसाची शक्यता 12 तारखेला आहे. 13 तारखेला विदर्भ मराठवाड्यातून पाऊस पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. 14 तारखेलाही हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता विदर्भ पूर्व, दक्षिण मराठवाडा, कोकणात आहे. पावसाचं प्रमाण 15 तारखेपासून महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता आहे. 16 तारखेपासून महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाड्यात, कोकणात मोठे पाऊस सुरू होतील. 17 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठ्या पावसाची शक्यता कायम आहे. आपण बघतो की मराठवाड्यात उद्या विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे आणि मध्यम ते जोरदार मेघगर्जनेसह पाऊस होणार आहे. सर्व शेतकऱ्यांना एक सूचना आहे की पावसाच्या काळात उघड्यावर जनावरं बांधू नका, निवाऱ्याला बांधा. स्वतः शेतात उघड्यावर काम करू नका. जर पावसाचं मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं वातावरण तयार झालं तर, कारण विजा पडण्याची शक्यता यापासून पुढे असणार आहे. 9 तारखेला देखील संपूर्ण मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पाऊस असणार आहे. 10 तारखेलाही विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात मेघगर्जनेसह पाऊस होईल. 11 तारखेला थोडं प्रमाण कमी आहे, मात्र दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात हलका विरळ पाऊस होईल. 12 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे. 13 तारखेला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज कायम आहे. 14 तारखेला विदर्भाकडून पाऊस वाढतोय, मराठवाड्यातही पाऊस असणार आहे, कोकणात पाऊस असणार आहे.
15 तारखेला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात मुसळधार पावसाला सुरुवात होईल. 16 तारखेला महाराष्ट्रातील अतिवृष्टीचं वातावरण मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत पाऊस सुरू होणार आहे. 17 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात अतिवृष्टीची शक्यता कायम आहे. 18 तारखेला देखील महाराष्ट्रातील अतिवृष्टीची शक्यता सर्व महाराष्ट्रात कायम आहे. 19 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात आणि विदर्भाच्या काही भागात जोरदार पावसाळी परिस्थिती किंवा अतिवृष्टीची परिस्थिती कायम असेल. कमी दाबाचं क्षेत्र गुजरातवर निघून गेल्यानंतर देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे, कारण एक ट्रफ बंगालच्या उपसागरातील सिस्टम आपण बघतो या ठिकाणी बंगालच्या उपसागरात एक सिस्टम आहे आणि एक या भागात गेलेली सिस्टम, यामधून एक ट्रफ तयार होणार आहे आणि ही ट्रफ महाराष्ट्रावर जोपर्यंत आहे तोपर्यंत महाराष्ट्रात पाऊस होत राहणार आहे. 21 तारखेला देखील महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी होतील. पूर्व विदर्भात जोरदार पाऊस राहील. 22 तारखेला पुन्हा नवीन कमी दाबाचा प्रभाव देखील विदर्भ, मराठवाड्यात, उत्तर महाराष्ट्रात, कोकणात असण्याची शक्यता आहे. त्यामुळे तसा संपूर्ण तिसरा आठवडा ऑगस्टचा महाराष्ट्रात पावसाळी असणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात 14 तारखेपर्यंत पावसाचा अंदाज कायम आहे. यामध्ये जिल्हे बघा: अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात, त्याचबरोबर लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे आणि कोकणात पावसाची शक्यता कायम आहे. मात्र उत्तर महाराष्ट्र आणि काही भागात बुलढाणा वगैरे पावसाचं प्रमाण थोडं कमी राहील. मात्र आपण 15 तारखेपासून पुढे 21 तारखेपर्यंत जर अंदाज घेतला एकत्रित स्वरूपाचा, तर महाराष्ट्रात अतिवृष्टी होणं अटळ आहे. सध्या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज रात्री आहे. उद्या संपूर्ण विदर्भ, मराठवाड्याचा बहुतांश भाग आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदार मेघगर्जनेसह पाऊस होणार आहे.
आपण बघतो की जवळपास नाशिकपासून तर सातारा, सांगलीपर्यंत, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, लातूर, परभणी, नांदेड या बहुतांश भागात पावसाचा जोर राहणार आहे. उद्या अहिल्यानगर, बीड, परभणी भागातही जोरदार पावसाची शक्यता आहे. 9 तारखेला थोडा महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, परभणी, यवतमाळ, बीड, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली भागात पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस रात्रपाळी करणार आहे. संपूर्ण मराठवाडा, विदर्भात याचा प्रभाव राहील. पश्चिम महाराष्ट्रात प्रभाव राहील. तुलनेत 10 तारखेला थोडं विदर्भ, पूर्व मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात, कोकणात पावसाची शक्यता आहे. 11 तारखेला पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकणात पावसाचा जोर आहे. 12 तारखेलाही पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचा जोर आहे. 13 तारखेलाही कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे. 13ला रात्री मराठवाड्याचा पूर्व भाग आणि दक्षिण विदर्भात पावसाचा अंदाज आहे. 14ला केवळ पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे. मात्र 15 तारखेला सकाळीच 15 ऑगस्टच्या कार्यक्रमाला संपूर्ण विदर्भ, पूर्व मराठवाड्यात, सोलापूरमध्ये, लातूरमध्ये, धाराशिवमध्ये, नांदेड, यवतमाळ, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, वाशिम, हिंगोली, परभणी या भागात पाऊस असणार आहे. 15 तारखेलाच महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून वादळी प्रभाव सुरू होणार आहे. यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, पूर्व विदर्भातील सर्व जिल्हे. संपूर्ण मराठवाडा, विदर्भात पावसाचं प्रमाण 15 तारखेला रात्री वाढेल. 16 तारखेला दिवसभरात कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर वाढत जाईल. 16 तारखेला संपूर्ण विदर्भात कमी दाबाचा प्रभाव असणार आहे. 17 तारीख हा महाराष्ट्रातील मुख्य कमी दाबाचा प्रभाव असलेला दिवस आहे. त्यामुळे काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस, नद्यांना मोठे पूर, मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह वादळी वातावरण हे संपूर्ण कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर प्रभावी असणार आहे. खूप मोठं नुकसान आपल्याला काही विभागात होताना दिसेल अतिवृष्टीमुळे 17 आणि 18 तारखेला. 18 तारखेला तसं विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण इथे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल.
या सिस्टमचा उत्तर महाराष्ट्रात आणि नाशिकमध्ये प्रचंड प्रभाव असणार आहे. आणि मी यापूर्वी सांगितलेलं आहे की जेव्हा ऑगस्टमध्ये अतिवृष्टी होईल तेव्हा पाणी प्रकल्प हे पूर्ण क्षमतेने भरलेले असल्यामुळे त्यातनं विसर्ग करावा लागेल आणि पूरपरिस्थितीला तेही एक नवीन कारण तयार होईल. 19 तारखेला महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव या मॉडेलने कमी होताना दाखवला आहे. मात्र 20 तारखेला अनुकूल वातावरणामुळे केवळ 1001 हेक्टापास्कल हवेचा दाब महाराष्ट्रात असल्यामुळे महाराष्ट्रात बाष्पयुक्त ढग खेचले जातील आणि 20लाही पाऊस अनेक विभागात होईल. एक वातावरण पावसास अनुकूल अशा प्रकारचं महाराष्ट्रात बनत असल्यामुळे 21 तारखेला देखील महाराष्ट्रात अनेक विभागात मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र भरपूर पाऊस होणार आहे. त्यामुळे एकूणच लक्षात घ्या, अंदाज दूरवरचे आहेत, यामध्ये बदल होऊ शकतो, परंतु आपण 21 तारखेपर्यंत पोहोचलो आहोत. 16 तारखेला पाऊस सुरू होणार आहे. त्यामुळं अख्खा आठवडा हा अतिपावसाचा आहे, त्यामुळं आपल्याला तशी दक्षता घेणं आवश्यक आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.